तर नाशिक जिल्ह्याला आजवर अनेक मंत्रिपदं मिळाली आहेत आणि ती सुद्धा महत्त्वाची मंत्रिपदं राहिली आहेत आणि त्या मंत्रिपदावर असणाऱ्या व्यक्ती सुद्धा विशेष होत्या. आणि सध्या देखील नाशिक जिल्ह्याला चार ते पाच अशी मंत्रिपदं आहेत आणि त्यातील एक महत्त्वाचं मंत्रिपद असलेली व्यक्ती आता सध्या चर्चेत आहे आणि ते मंत्रिपद म्हणजे कृषी मंत्री ॲडव्होकेट manikraokokate. तर ते कशामुळे चर्चेत आहे आणि नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम दांडे आणि आपण पाहत आहेत VishayKa Marathi. Manikrao Kokate यांनी एक मध्यंतरी असं विधान केलं होतं की मंत्र्यांचे जे पी ए आहे आणि ओ एस डी आहेत ते खुद्द मुख्यमंत्री नेमतात आणि त्यामुळे अनेक वादंग निर्माण झाले होते. विरोधकांनी सुद्धा यावर टीका केली आणि खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावर प्रत्युत्तर दिलं होतं. तर हे एक प्रकरण होतं आणि त्याला लागूनच दुसरं एक प्रकरण म्हणजे तीस वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अल्प उत्पन्न गटातील लोकांसाठी असलेल्या ज्या सदनिका होत्या त्या मिळवण्यासाठी कागदपत्रामध्ये फेरफार करून फसवणूक केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता त्यावेळी. आणि या प्रकरणी नुकताच नाशिक न्यायालयाने निकाल दिला होता. त्यामध्ये त्यांना आणि त्यांच्या भावाला दोन वर्षाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड सुनावला. तर ही जी शिक्षा आहे ती जर कायम राहिल्यास त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते आणि जे मंत्रिपद मिळालं आहे ते देखील जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी याबाबत एक अपील केलं होतं आणि त्याचाच निकाल आज म्हणजेच पाच मार्च रोजी होणार आहे आणि त्यानुसार जर त्यांना शिक्षा अंतिम झाल्यास त्यांची आमदारकी जाऊ शकते, मंत्रिपदावर गंडंतर येऊ शकतं. पण कृषी मंत्री असलेले manikraokokate यांचा आजवरचा राजकीय प्रवास तरी काय आहे जाणून घेऊयात. तर नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातल्या सोमठाणे या गावामध्ये सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न रोजी manikraokokate यांचा जन्म झाला होता. त्यांना कुठलाही असा राजकीय वारसा तसा नव्हता. पुढे त्यांनी कायद्याची पदवी घेऊन विद्यार्थी संघटनांमधून राजकारणात प्रवेश केला, तिथेच आपली पायाभरणी केली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी सुरुवातीला प्रवेश केला. पण एकोणीसशे नव्याण्णव मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना तिकीट नाकारलं तर त्यावेळेस त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि पहिल्यांदा सिन्नर विधानसभा मतदारसंघातून ते निवडून देखील आले. पुढे दोन हजार चार मध्येही त्यांनी ही जागा कायम ठेवली. मात्र दोन हजार नऊ मध्ये नारायण राणेंबरोबर त्यांनी पक्षातून बाहेर पडत काँग्रेसमध्ये पुन्हा ते आले आणि तिसऱ्यांदा विजयी झाले. दोन हजार चौदा मध्ये मात्र भाजपच्या तिकिटावर लढले, पण तिथे त्यांना अपयश आलं. त्यानंतर पुन्हा त्यांनी पक्षबदल केला. दोन हजार एकोणीस मध्ये ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, पण यावेळी देखील जनतेने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांना चौथ्यांदा विजयी केले. त्यानंतर आत्ताची घटना दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षामध्ये फूट पडली, अजितदादांच्या गटासोबत manikraokokate गेले आणि चोवीसच्या निवडणुकीत देखील त्यांना विजयश्री प्राप्त झाली आणि ते पाचव्यांदा आमदार झाले. आणि हा सगळा इतिहास असताना आज त्यांचे राजकीय भविष्य मात्र धोक्यात आले आहे. आता प्रश्न हाच आहे की manikraokokate यांचं राजकीय भविष्य काय असेल? यांच्या हातून त्यांची आमदारकी आणि कृषी मंत्रिपद जाणार की ते आपली आमदारकी आणि कृषी मंत्रिपद वाचवण्यामध्ये यशस्वी ठरतात?
अ, याचा निकाल लागणारच आहे, पण त्याआधी तुम्हाला काय वाटतं की त्यांचं मंत्रिपद राहणार की जाणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी VishayKa मराठीला नक्की सबस्क्राईब करा.